नक्कीच प्रसन्न सर, सकाळी 7 वाजेपासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. खरं तर उत्साह पाहायला मिळतोय. मी सध्या आहे आर्यकन्या महाविद्यालयामध्ये. या ठिकाणी जे आहे तर मतदार जे आहेत सकाळपासून या ठिकाणी मतदान करण्यासाठी आलेले आहेत. मतदाराचा उत्साह देखील मोठ्या उत्साहात दिसतोय, कारण मतदार जे आहेत तर मोठ्या उत्साहाने जे आहे ते मतदान करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी एक पती पत्नी जे आहे तर मतदान करण्यासाठी आलेले आहेत. दादा, मला एक सांगा, तुम्ही पहिलं मतदानाचा अधिकार बजावता, काय सांगसाल नेमकं?
थोड़ा मेरे को हिंदी नहीं, मराठी में कटती है थोड़ा, पहले हिंदी में।
पहले तुम ये मतदान करने के लिए आए, क्या बोलेंगे तुम पहले?
क्या मालूम, हम अंदर जाके वो।
काही एक पती पत्नी मतदान करण्यासाठी आलेले आहेत सर या ठिकाणी, कारण पत्नीचं मतदान झालेलं आहे, मात्र पतीचे जे आहे ते मतदान झालेलं नाहीये, कारण त्याचं नावच सापडत नाही. आजी, मला सांगा, तुम्ही कुठून आलात, काय झालं नेमकं?
आपल्या शाळेच्या झेंड्यापासून.
काय झालं, कोणाचं मतदान
हे आमचा मित्र आहे, यांना
आमच्या
सापडत नाही या ठिकाणी?
विचारा.
मालकात.
काय झालं नेमकं, काय म्हणतात ते?
ते म्हणतात इथं नंबर नाही, त्या शाळापाशी जा. आता आम्ही कोण्या शाळापाशी जावं?
नाही.
नेमकं काय झालं काका, नेमकं काय काय झालं तुमचं नेमकं?
काही नाही, नंबर नावच नाही.
सर, आपण पाहिला असेल तर या ठिकाणी जे आहे तर पती पत्नी हे ते मतदान करण्यासाठी आले होते, मात्र पत्नीचं मतदानाचा नंबर यामध्ये सापडला, मात्र पतीचा जो आहे त्या ठिकाणी नंबर सांगितला, त्याला दुसरी शाळा सांगितली जाते.
चला येऊ का साहेब?
एकंदरीत या ठिकाणी जे आहे तर मतदान न सापडल्यामुळे हे पती पत्नीचे चांगलेच गोंधळून गेले. आज सकाळपासून जे आहे ते या ठिकाणी उत्साह पाहायला मिळतोय मतदानाचा. प्रसन्न सर.
धन्यवाद संतोष, तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियांसाठी.